भारतीय जनता पार्टी जो पक्ष निर्णय देतील तो निर्णय मी मान्य करण्याचं काम करेल. आणि जे काय सुजयदादांनी राहुरी विधानसभेच्या मतदारसंघामध्ये उमेदवारी मागायची आणि इच्छा व्यक्त केली, तर लोकशाही आहे, लोकशाही पद्धतीने प्रत्येक जणाला त्याचा अधिकार आहे, परंतु शेवटी निर्णय भारतीय जनता पार्टीचे नेते घेतील आणि तो जो काय निर्णय घेतील तो मला मान्य राहील. जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून आपण जसं म्हणता का तुम्ही श्रीगोंद्यामध्ये कुठल्याही मतदारसंघामध्ये पक्षाने जर उमेदवारी दिली आणि त्यांनी उभा जर आदेश केला तर त्या आदेशाचं निश्चितपणे पालन करण्याचं काम केलं जाईल. अशी तयारी माझी पूर्णपणे मी मा-, ज्या दिवशी निवडणूक संपती त्या दिवसापासूनच माझी तयारी नेहमी चालू असते, कारण का मी पैलवानकीचा मला छंद आहे, त्यामुळे मला माहिती आहे का तर पैलवानकी जर करायची असेल, कुस्ती करायची असेल तर बारा महिने कष्ट आणि व्यायाम करावा लागतो तरच तो फडामध्ये यशस्वी होतो. म्हणून माझी पहिल्या दिवसापासूनच तयारी असते आणि नवीन तयारी करण्याची कुठल्याच प्रकारची आवश्यकता पडत नाही.